हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता, तुम्हाला सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपण नवीन आणि छान ब्लॉगमध्ये. तर आता इथे इथे नवरीबाईची मेहंदी काढून झाली. आता ते याचं काय का रुखवताचं काम चालू आहे, हे करायचं नावांचं. ते काका बसले तर वहिनीबाई आहे आमची, काय तांदूळ निवडी द्यात. इथे आजी आहेत.
आपण गावाचं माहेर वेगळं आहे का?
हा हा ते बनवलं होतं मग अशी त्या कुठे चिमण्या?
ते थांब, मी तुला ताटात वाटून देते सगळं.
हा
आणि माझं गुलाबाची पाकळ्या सोडून गेल्या.
इथं मानलं. हा
हे सगळं ना आरामात बनवायला पाहिजे. गरम किती होते बापरे.
धरा धरा.
मग ये काय करते रे लाव.
तिनं कूलर तरी लावला पाहिजे.
त्यांनी सगळे कलर एकत्र घातले, ते सगळं झालं, मिक्स कलर झालं.
आणि बघू द्या हो, काय काय बनवलं. ह्या चिमण्या आहेत का? कुठे चिमण्या?
चिमण्यांचा आकारच नाही त्यांना.
हो. ही चिमणी का?
हम्म.
आणि हे काय फुलं?
गुलाब गुलाब गुलाब.
गुलाबाची फुलं का?
हम्म.
ही पण का?
नाही, ते काय बनवले का नाही.
अगं हे गुलाबाच्या पाकळ्याच उडून गेल्यात, हे बघ.
हा, पाकळ्या सोडून गेले काय गुलाबाचे?
हे बघ आता मी बनवलाय.
गुलाब
हम्म. कोणाला दाखवते?
व्हिडिओ काढते.
धर.
ही तुळस आहे ना?
आता नाही उडणार, ह्याला खाली
ही तुळस, ही बोरमाळ आहे.
हे काय? ही बोरमाळ का?
बघू बरं थोडस सारण मला.
हम्म. रुखवतातले काय काय असते ना? हे काय?
बोर माळे कलरची करायला लागत होती.
हे काय?
हे गुलाबाच्या पाकळ्या.
बोलली ना तुला, पाकळ्या उडाल्या.
चिमणी. हा हा, निघल्या का याच्या?
हा, त्याला सब बरोबर चिपकवलं नाही. आता बघ हे गुलाब बघ, हे मला वाटतं चांगलं होईल, है ना?
वेणी पण बनवतात, वेणी माहिती का?
काय?
बोरमाळ वेणी बनवतात माहिती का?
हा हा,
वेणी पण येते बनवता.
बरोबर ना मग.
वेणी
रुखवत चाललाय बनवायचा का आम्ही ते रुखवत, लग्नाचा रुखवत.
ए बाई दरी चुकलं तिकडं वरमायला वेणी घालायला.
चला मला जाऊ दे बाहेर. <laughs> आपलं झालंय काम. इथे या पापड्यात रुखवत आहेत, तळायच्यात अजून नावांच्या आहे. आता ते सुकल्यावर जरा तुटल्यात काही काही. हम्म. बरेच आहेत. हम्म.
हम्म. छान छान आहेत या याच्या आहेत लय. आता काय काय रुखवताला असते. सर्व रुखवत चालू आहे तिकडच्या घरामध्ये. आता बाहेर पण चालू आहे. बाहेर आता जेवण चालू आहेत. मला पण जेवायचं, आता जेवण घेतो.
लागेल ना मग तेवढा आवाज करायचा म्हणल्यावर.
सगळ्यांना दे, सगळ्यांना दे की.
सगळ्यांना वाटतंय, नाही तर सगळं तोंडाला फासतील.
हा हा.
बोंगेल नाही चालत.
सांडवला.
तुम्हाला कोणी लावा रे?
हा?
मारता पोरीचा.
हा? अगं बाई.
घेऊ. आधी
मा हॅपी बर्थडे का तो?
ए, जरा बाबा ते मोबाईल.
हे घ्या अथर्व.
मग तिचा तिचा बर्थडे आज ना, तिचा बर्थडे.
बारीक नाही, सगळे वापरले.
मग या हात भरून. या हात भर आता काय सगळे मुरुम. थांब. म्हणजे पाणी आलं इथं गाडी उठत नसेल ना.
गदाड्या.
श्रीमन्मगणाधिपतये नमः. चौघांनी हात जोडायचे, मनामध्ये गणपतीचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पुन्हा एकदा चौघांच्या हातात अक्षता द्या. कलश देवताभ्यो नमो नमः.
मी जाऊ का मेकअप करायला? जाऊ. हम्म. शिवाय थांब. चला बाडी ताई.
अहो, ते दुकानदार लेखून राहिला असं.
चलो.
आपला आशीर्वाद दोन मिनिटाचा जरी असला तरी दोन जीव हा सरकारी एकत्र येत असतात. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचं इथे मनापासून स्वागत करतो. आज एक वाक्य आवर्जून सांगतो, स्वागता बाळासाहेब डेरे साहेबांचं आगमन होतं, शिवाजीराव वाटे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.